सा नी रे ग म ध नी रे सा सा रे नी ध म ग रे ग रे सा.
नीरव सांजेचा निषाद मारवा, षड्ज शोधणारा रिषभ मारवा. नीरव सांजेचा निषाद मारवा, षड्ज शोधणारा रिषभ मारवा. स्वरगंगेची आठवण मारवा, स्वरगंगेची आठवण मारवा, बकुळ फुलांची साठवण मारवा. जांभळा सोनेरी मेघ मारवा, जांभळा सोनेरी मेघ मारवा, परतीच्या पक्ष्यांची रेघ मारवा. हंबरणाऱ्या वासरांची साद मारवा, हंबरणाऱ्या वासरांची साद मारवा, दूरस्थ जीवलगांची याद मारवा, दूरस्थ जीवलगांची याद मारवा. मावळतीच्या क्षणांची हुरहुर मारवा, मावळतीच्या क्षणांची हुरहुर मारवा, काळजात दाटणारे काहूर मारवा. मावळतीच्या क्षणांची हुरहुर मारवा, काळजात दाटणारे काहूर मारवा, डोळ्यात दाटणारे अब्द मारवा, डोळ्यात दाटणारे अब्द मारवा, कुसुमाग्रजांचे आश्वस्त शब्द मारवा. आकाशतळी फुललेली मातीतील एक कहाणी, क्षण मावळतीचा येता डोळ्यात कशाला पाणी. त्या विराट शून्यामधली ती एक वसाहत होती, शून्यात प्रसवली शून्ये शून्यांची रंगीत नाती.
ग म
त्या शून्यामधली यात्रा वाऱ्यातील एक विराणी, गगनात विसर्जित होता डोळ्यात कशाला पाणी, डोळ्यात कशाला पाणी.
म ग रे ग रे सा.